जय शिवराय मित्रांनो, आज सकाळी पहिल्यांदा सलूनमध्ये जाऊन दाढी आणि केस कटिंग केले. तिथून आपण आपल्या कामाला गेलो. एका शॉपमध्ये एक कॅमेराचं वायरिंग खराब होतं, ते वायरिंग वगैरे करून कॅमेरा चालू केला. तिथून दुसऱ्या ठिकाणी एक जणाचे सीसीटीव्ही कॅमेरे ऑनलाईन करून द्यायचे होते, ते ऑनलाईन करून दिले. आज आपल्याला पुसेगावला जायचं होतं. पहिल्यांदा गाडीमध्ये पेट्रोल टाकलं. त्यामध्ये पेट्रोल नाही टाकलं तर ही आपल्याला मध्येच गुलीगत धोका देते. कोरेगाव पुसेगाव रोडला नेरफाट्यावरच आपल्या मावस भावाचं हॉटेल आहे. तिथे जाऊन मस्तपैकी मिसळवर ताव मारला. एक नंबर मिसळ भेटते, अवश्य भेटते. आजपासूनच पुसेगावची यात्रा चालू झाली. पुसेगाव नगरी सजली. तुम्ही हे बघून समजलाच असाल. हो हो, येत्या सत्तावीस डिसेंबरला पुसेगावचे हिंदकेसरी मैदान आहे. शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याचा खेळ. संपूर्ण महाराष्ट्र या मैदानाची वर्षभर वाट बघत असतो. आणि हो, मैदान पण सज्ज आहे. सुंदर अशा फाट्या आहेत. बसण्यासाठी दोन्ही बाजूला गॅलरी पण आहे. आणि हे जे बघताय हे नैसर्गिक अशी गॅलरी आहे. यावरून संपूर्ण मैदानाचा आनंद घेता येतो. संपूर्ण महाराष्ट्रातून बैलगाडा मालक, बैलगाडा शौकीन, बैलगाडा चाहते या मैदानासाठी आवर्जून येतात. त्यांच्यासाठी दोन दिवस अगोदर व्यावसायिक मैदानात हजर आहे. तर मग कोण कोण येणार आहे मैदानाला, कमेंट करून सांगा. भेटू सत्तावीस डिसेंबरला हिंदकेसरी मैदानात. तिथून मस्तपैकी गोल्डनची कॉफी घेतली. तर भावांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या पेजला फॉलो करा, लाईक करा आणि कमेंट करा. भेटू आता अशाच नवीन व्हिडिओमध्ये.